हॅलो, हाय, कसे आहेत सगळे? Welcome आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली माझी ती 11 वाजतापासून. तर काय केलं 11 वाजता? तर बघा, मस्त स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, कारण आज जायचं होतं हळदी कुंकाला. संध्याकाळी हळदी कुंकाला बोलावलं, त्यामुळे तिकडे जायचं होतं. त्याच्यामुळे लगेच मग स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, मस्त थोडंसं भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि आराम केला. आराम केल्यानंतर मग चहा केला, चहा पिलो. दुपारचा चहा झाला. चहा झाल्यानंतर लगेच मग आपल्या गणपती बाप्पासाठी छान छान असे मोदकसुद्धा करून घेतलेत. मोदक केल्यानंतर मस्त माझं आवरलं, साडी वगैरे घातली आणि थोडंसं छोटंसं शूटसुद्धा केलं आरशामध्ये. फर्स्ट टाईम करून बघितलं, कसं झालं नक्की सांगायचं. आणि मग निघालो आम्ही बाहेर जायला. आणि हो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक अँड शेअर करत चला, ओके? आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा फॉलो करायला सांगा. तर बघा, आम्ही इथे गेलो, मस्त छान असा गणपती होता. ताईंच्या इथे सत्यनारायणची पूजा होती, त्याच्यामुळे हळदी कुंकाला बोलावलं होतं, तर हळदी कुंकूसुद्धा लावून घेतलं. आणि मग तिथे माझ्या फ्रेंडसुद्धा आल्या, छोटासा व्हिडिओ घेतला फ्रेंडसोबत, खूप छान वाटलं. आणि असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज माझ्या पेजला फॉलो करा. नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी नक्की वेट करा. तोपर्यंत बाय सगळ्यांना.